नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आज आमच्या इथे चालू आहे नवनाथ पारायणचं उद्यापन. तर नवनाथ महाराजांची पोथी आम्ही ज्या दिवशी गणपती बसलेले होते त्याच दिवशी इथे जी आहे नवनाथ महाराजांची पोथी लावलेली होती आणि 9 दिवस ही पारायण आमच्या घरामध्ये नेहमी चालतं. नेहमी श्रावण महिन्यामध्ये चालतं, पण ह्यावेळेस आम्ही गणपती बसला त्या दिवशीपासून सुरुवात केलेली होती. आणि रविवारी जे आहे तर आमचं आज म्हणजे आज आमचं जे आहे नवनाथ महाराजांच्या पोथीचं उद्यापन आहे. तर शेवटचे अध्याय हे वाचत आहेत आणि उद्यापनाच्या दिवशी इथे आमची फॅमिली मेंबर सगळे एकत्र आलेले आहेत. तर इथे स्वयंपाक आहे आणि 9 मुलं जे आहेत तर ते जेवायला इथे आपण अन्नदान जे करतो तर इथे 9 मुलं जेवायला घालायला लागतात. आणि इथे स्वयंपाक अगदी साधा सिंपल करावा लागतो, पुरणपोळीचा स्वयंपाक करावा लागत नाही आहे. तर आता मुलं सगळे आल्यानंतर त्यांनी इथे जो मी ऑनलाईन लॅम्प ऑर्डर केलेला आहे तर तनूला तो खूप आवडलेला आहे आणि आर्यननी त्यांनी त्याच्याबरोबर ते खेळत आहे. तर त्यांचं बाहेर वाचन चालू आहे. तर ऑल फॅमिली इथे इन्व्हॉल्व झालेली आहे स्वयंपाकाला. तर तनू इथे हाय करते, नलू इथे खोबरं जे आहे तर बारीक करून खोबरं मी तिला फोडून दिल्यानंतर त्यांनी बारीक चकल्या केल्या आणि नलू इथे खोबरं भाजते आहे. तर आधी ती इथे मिक्सरमध्ये उडदाची जी डाळ आहे ना तर ती बारीक करत आहे. उडदाची जी आहे तिथे वडे बनवायचे आहेत. तर उडदाचे वडे इथे ती मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे, त्याची डाळ बारीक करून घेणार आहे. तोपर्यंत खरपूस असं लाल खमंग खोबरं तनू भाजून घेणार आहे. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे. इथे पाणी जे आहे भातासाठी पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर खूप सिंपल स्वयंपाक असतो इथे आणि जसं पुस्तकात सांगितलेलं आहे त्याच पद्धतीने इथे मी स्वयंपाक करते. तर काकू सांगत आहे तिला की डाळ कशा पद्धतीने बारीक करायची आहे, इतकी इतकी क्वांटिटीमध्ये डाळ बारीक झाली पाहिजे. आणि तनू मॅडम जे आहे तर ती लॅम्प घेऊनच बसलेली आहे, तिला जणू काही तो लॅम्पच आवडलेला आहे आणि तिचं ते लॅम्पबरोबरच खेळणं चालू आहे. तर अशा पद्धतीने तांदूळ आता भिजलेले आहेत. खिरीला जो आहे तिथे तांदूळ बाहेर बाजूला काढलेला आहे आणि भाताला बाकीचा तांदूळ जो आहे तर तो इथे भाताला पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला काही लवकर उकळी यायला तयार नाही आहे कारण गॅस खूप कमी चालू आहेत. माझा एकच गॅस चांगला चालतो, एक गॅस अजिबात चालत नाही आहे. आता इथे स्वयंपाक करायला खूप प्रॉब्लेम झालेला आहे कारण आता साधारण दीड दोनला मी स्वयंपाकाला लागलेलो असणार आहे आणि तांदूळ धुवून इथे भिजलेला आहे आणि असं झालं की पाण्याला उकळीच आलेली नाही आहे. तर मग आता हा स्वयंपाक खूप फास्ट करायचा आहे. आम्हाला 5पर्यंत जे टार्गेट होतं आमचं तर ते मी 5पर्यंत कंप्लीट करणार होतो. तर इथे मुलींनी खूप मदत केलेली आहे पारायणामध्ये, स्वयंपाकामध्ये पारायण बाहेर चालू आहे. आणि नेहमी दरवर्षी मी पारायण करत असते आणि माझी फॅमिली जी आहे ही तर माझी ह्या मोठे जाऊबाई तर ह्या दरवर्षी माझ्याबरोबर स्वयंपाकाला असतातच. तर इथे बरेचसे जे कामं आहेत ते मुलींकडून वरचे जे कामं आहे ते करून घेतलेले आहे. तर इथे आम्ही मोठी शेगडी काढलेली आहे. तर माझा जो गॅस आहे तर तो अजिबात चालतच नाही आहे. तर इथे आम्ही अंडा भुर्जी सेंटरसाठी एक शेगडी मागेच घेतलेली होती. तर तुम्हाला मी ती शेगडी इथे दाखवत आहे कारण ही शेगडी जी आहे तर आम्ही नवीन घेतलेली आहे आणि ही बऱ्याच दिवसापूर्वी यांनी घरात आणून टाकलेली होती. तर ती मी अशीच ठेवून दिलेली होती आणि म्हटलं की ही शेगडी आता जी आहे तर सेल करून टाकावी कारण अंडा भुर्जीचा आमचा प्लॅन जो आहे तो कॅन्सलच जवळजवळ झालेला होता. आणि मग मी म्हटलं की आता ही शेगडीचं काय करायचं, तर ही शेगडी जी आहे तर नंतर मला वाटलं की बरं आहे, कशाला विकायची, आपण आपल्याला स्वयंपाकाला बरी ठेवायची, कारण आता सरपण वगैरे जे चुलीवर स्वयंपाक न करता आपण याच्यावरच पटकन स्वयंपाक उरकून घ्यायचा. तर ते भज्यासाठी मसाला काढलेला आहे आणि ही जी लोखंडाची शेगडी आहे तर ती इथे आलेली आहे. आता मी ती जोडून घेतलेली आहे यांच्याकडून. आणि इथं भात पण झालेला आहे. शेगडी जोडल्यानंतर जे आहे तर मी शिकले यांच्याकडनं की कशी चालू करायची आणि चालू खूप म्हणजे भीती वाटते जर नवीन वस्तू आपण एखादी सवय नाही तोपर्यंत वापरायला. तर आम्ही त्याच्यावरती जे आहे तर इथे मी हरभऱ्याच्या ज्या घुगऱ्या असतात ना तर त्या इथे करून घेणार आहे. तर मी इथे हरभरे भिजलेले आहे तर ते कुकरमध्ये इथे शिजायला टाकलेले आहेत. एकीकडे भात चालू आहे आणि खीर कढी करायची आहे अजून. तर गॅस जो आहे कमी जास्त इथे करून स्वयंपाक करून घेणार आहोत. आणि ह्या गॅसमुळे जो आहे माझा स्वयंपाक खूप सोयीस्कर झालेला आहे आणि खूप पटकन उरकलेला आहे. तर मग आता इथे जे आहे तर गव्हाचं पीठ मळून चपात्यांचा प्लॅन आहे, तेव्हा गव्हाचं पीठ मळायचं आहे. हंडा जो आहे तो मी तेच खाली ठेवलेला आहे, कारण उठबस करायला ना मग सारखं सारखं वरती माझे हंडा आणि जी पाण्याची टाकी आहे ती वरती आहे, तर मग खाली वरती उठबस करण्यासाठी खूप वेळा उठबस करण्यापेक्षा इथेच हंडा मी ठेवलेला आहे. आणि इथे जे आहे तर आता पीठ जे आहे तर असं मळून एका पातेल्यात त्यांनी ठेवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता गॅस जो आहे तो सारखा विजत आहे माझ्याकडनं, कमी करायला गेलं की तो विजून जातो. तर मला जे आहे सारखं उतरून ठेवावं लागतं आणि उतरून ठेवल्यानंतर ते जे आहेत मग तो गॅस पुन्हा चालू करावा लागतो. तर असा प्रॉब्लेम ह्या गॅसच्या शेगडीचा झालेला आहे.
तर शेगडीला काही प्रॉब्लेम नाही आहे, तर असं होतं की हवेने ते गॅस विझून जातो. तर त्या पीठ पण इथे मळून झालेलं आहे आणि इथे शेजारचे जे आहे तर यांना पण जेवायला बोलवलेलं आहे. तर अशा क्वांटिटीमध्ये पीठ मळायला सांगितलेलं होतं, तर यांनी व्यवस्थित अंदाज ठेवलेला आहे आणि एवढं जे पीठ मळलेलं आहे ते आम्हाला पुरलेलं आहे. तर इथे आम्ही बाकीची जी राहिलेली तयारी आहे ती करून घेणार आहोत. तर कढी करायची आहे, मुलांना आता भूक लागलेली आहे. तर 4-4:30 वाजलेले आहेत आणि सगळ्यांनाच भुका लागलेल्या आहेत. तर इथे कढीला जे आहे तिथे पातेलं आणि फोडणीची पूर्ण तयारी झालेली आहे. आणि इथे हरभऱ्याची जी आहे तर हुसळ इथे घुगरी जी आहे तर ते आम्ही करणार आहोत. तर मी इथे चहा बिस्किट आम्ही सगळ्यांनी इथं खाल्लेला आहे. संध्याकाळची वेळ होती आणि आता इथून पुढे जे आहेत पुढच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. साधारण मला वाटतं की 4-4:15लाच आम्ही इथे चहा केलेला असावा. आणि त्या आर्यांचं बाहेर जायचं आहे, बाहेर जाऊन त्याचं बिस्किट खायचं काम चालू आहे. तर पीठ मळून इथे झाकून ठेवलेलं आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर उडदाचे जर पीठ उडदाची डाळ भिजू घातलेली होती तिचं वाटण पण तयार झालेलं आहे. आता इथे हरभऱ्याचे जे हुसळ बनवायचे आहे तर ते पण शिजून आणि त्याचं पण इथे फोडणी दिलेली आहे. आता कढी पण झालेली आहे, कढी मंद आचेवर झालेली आहे आणि खीर तर अगोदरच केलेली होती. तर इथे आलेल्या आहेत निकम मावशी. तर या निकम मावशी कोण आहेत व्हिडिओमध्ये तुम्ही खूप वेळा बघितलं असेल. तर या निकम मावशींना तर ह्या आलेल्या आहेत माझ्याबरोबर, ज्या नेहमी असतात मला हेल्प करायला असतात आणि आईसारख्याच म्हटलं तरी चालेल. तर त्यांना मी बोलवलेलं होतं आणि त्या आलेल्या आहेत इथे चपात्या करण्यासाठी. तर त्या दोघीजणी चपात्या करून घेणार आहे. तर तोपर्यंत मी जे आहे तर उडदाची जी भजी आहेत वडे ते करून घेणार आहे. तर या स्वयंपाकाला जे आहेत उडदाच्या वडे जे आहे त्याचा मान असतो आणि याची हरभऱ्याची जी हुसळ असते त्याचा एक मान असतो. तर हे दोन गोष्टी कंपल्सरी कराव्या लागतात. आणि इथे असेल तर तुम्ही घेवड्याची भाजी पण इथे घेवड्याच्या शेंगा असतात त्याची पण भाजी करू शकतात. तर ऑप्शन आहे इथे, तुम्हाला जे हवं असेल ते करणं गरजेचं आहे. सगळ्यात अगोदर अन्नदान होणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणाला किती मनापासून खायला घालता हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि इथे यालाच महत्त्व मी इथे देते की कुठलाही स्वयंपाक असो पण आपण अन्नदान जे आहे तर आपल्याकडं पूर्ण हाताने झालं पाहिजे. तर मी रविवारी सकाळी सगळ्या मुलांना त्यांच्या मम्मींना फोन केला होता आणि नऊ जे मुलं आहेत तर हे इथे मी कन्फर्म केलेले होते. हे मुलं दरवर्षीच येतात आमच्याकडे, कारण हे मुलं जे आहेत माझ्या खूप लांबचे नाही आहेत, तर इथले शेजार पाजारचेच मुलं आहेत.
आणि रात्रीची वेळ असते, ज्याच्या त्याच्या आईंना मुलं आईवडिलांना मुलांची भीती वाटते. तर सगळी मुलं आम्ही संध्याकाळी घरपोच केलेले आहे, ज्याच्या त्याच्या घरी इथे पोच केलेले आहेत. आता यांचं ना पोथी वाचून झालेलं आहे, पूजन वगैरे सगळं झालेलं आहे. आता 9 मुलं जे आहेत तर इथे जेवायला बसलेले आहेत आणि तर इथे नवनाथाची आरती वगैरे सगळं कंप्लीट झालेलं आहे आणि नवनाथाचं शेवटचे अध्याय पण वाचलेले आहेत. आधी तिथे वाढत आहे आणि आदिती, तनू आणि नलू इथे वाढायचं काम करणार आहे आणि आर्यन पण इथे वाढणार आहे, कारण आर्यननी ठरवलं होतं की पूर्ण जो आहे वाढण्याचा कार्यक्रम तोच इथे हँडल करणार आहे आणि त्याचा विरोध होता आदिती आणि नलूनी न वाढता आम्हीच वाढावं. तर म्हटलं चांगल्या गोष्टी आहेत. तर मुलं आता कामाला लागलेले आहेत आणि सगळ्यात अगोदर जे आहे तर ते पोथीला एक निवेदाचं ताट करायचं आहे. त्याच्यानंतर जे आहे सगळ्या मुलांना जेवायला इथे द्यायचं आहे. तर साधा सिंपल स्वयंपाक आहे, कढी भात आहे, खीर चपाती आहे, हरभऱ्याची जी आहे हुसळ आहे, हरभऱ्याची घुगरी म्हणतो आपण त्याला, जे काळे चणे आहे तर त्याच्या घुगऱ्या आहेत इथं आणि वडे आहेत, भजी म्हणून इथे उडदाचे वडे केलेले आहेत. तर भज्यांपेक्षा उडदाचे वडे केलेले कधीही चांगले, खूप चांगली टेस्ट लागते आणि कमी ऑइली होतात. तर माझ्याकडे आत्तापर्यंत उडदाचे वडे जेवढे केले आहेत तेवढे घरी अगदी शिल्लकच राहिलेले नाही आहेत. क्वांटिटी मला खूप वाढवावी लागणार आहे. तर मी आता बसलेले आहे तिथे उडदाचे वडे तळण्यासाठी, कारण लास्ट राहिलेले होते उडदाचे वडे. इथे आलेले आहेत पृथ्वी. पृथ्वी ही माझ्या शेजारचीच आहेत आणि इथे शेजारच्या मावशी पण आलेल्या आहेत आणि इथे जे आहे ते यांच्या नातवांना घेऊन ते आलेले आहेत. हे अगदी माझ्या पाठीमागे राहतात, माझ्या शेजारचे आहेत हे. आणि यांच्या तिथे कुठलेही कार्यक्रम असू द्या, मी यांच्या घरी मी गेलेलेच आहेत. म्हणजे सुवासिनीचा कार्यक्रम असला तरी नेहमी बोलवतात आणि त्यांच्या तिथे मला जावंच लागतं आणि त्यांचा स्वभाव पण खूप चांगला आहे. तर हे ऑल जे आहेत माझे नेबर्स झालेले आहेत, एकदम चांगले शेजारी म्हणतो ना ते झालेले आहेत आणि बऱ्यापैकी माझी आता ओळख पण झालेली आहे. आणि या मुलांच्या ज्या आई आहेत सगळ्यांच्या, हे म्हणजे चांगल्यापैकी फ्रेंड सर्कलमध्ये आहेत. तर एक फोन केला ना तरी आता मागच्या वर्षी मला प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगावं लागलं, तर ह्यावर्षी एक स्टेप माझी पुढे गेलेली आहे की मी अगदी फोनवरती सगळं हँडल केलेलं आहे. आणि इथे जे आहेत मी इथे उडदाचे वडे तळून घेणार आहे. बरेचसे वडे माझे तळून झालेले आहेत. आता मोठ्या ताई ज्या आहेत तर ते इथे वाढून देत आहेत, म्हणजे माझी जाऊबाई आहे तर ते इथे आता बाकीचे राहिले त्यांना वाढून देणार आहे. तर मी त्यांना म्हटलं की मुलं जेवून झाल्यानंतर मुलांना इथे काहीतरी गिफ्ट द्यायचं असतं, आपण आपल्या पद्धतीने काहीतरी दान द्यायचं असतं. आपण शाळेतल्या वस्तू देऊ शकतो, आपण वस्त्रदान करू शकतो, जे आपल्याला करायचं आहे आपण ते करू शकतो. आणि हे जे आहे तर जे वाचन म्हणजे जे पोथी वाचतं ना, तर त्यांनी ठरवायचं आहे की काय द्यायचं आहे ते. तर इथे पृथ्वीला जेवायला बसवलेलं आहे आणि पृथ्वीचं जेवण झालेलं आहे, कारण पृथ्वीचं बाळ लहान होतं. तर पृथ्वी गेलेली आहे घरी. मावशी निकम मावशींना देखील इथे ज्या चपात्या लाटत होत्या त्यांना पण इथे लवकरच जेवू घातलेला आहे, कारण अंधार झाला होता. त्यांच्याबरोबर पण त्यांचा नातू होता, तर यांनी त्यांना घरी सोडलेलं आहे. आता ह्या बाकीच्या शेजारच्या आहेत, तर अगदी ज्या शेजारच्या आहेत तर सुजाता ताई त्या आलेल्याच नाही आहे, कारण त्यांना खूप भीती वाटते. ते अंधारामध्ये खूप जवळ आहे माझं घर आणि त्यात एकदम मला शेजारी आहे, तरी पण त्यांना खूप भीती वाटते अंधाराची आणि त्या आल्या नाही आहे. तर बाकीच्या ज्या आहेत शेजारी त्या आलेल्या आहेत, ह्या योगिता ताई आहेत, तर त्या तिथे आल्या त्यांच्या मुलीबरोबर. तर त्यांना मी फोन केला होता आणि त्याच्यानंतर 15-20 मिनिटांनी त्या पण आल्या आहेत. तशा पद्धतीने सगळी फॅमिलीचं जेवण झालेलं आहे. आम्ही सगळ्यात लास्ट जेवलेलं आहे. भांडे घासायला जराशी कमी होते, तर मी काही सगळे भांडे धुवून नंतर मला असं साधारण 11-12 वाजले. तर पूर्ण काम आवरता आवरता मला खरंच खूप उशीर झाला होता. तर अशा पद्धतीने माझा नवनाथ पारायणचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.